काही दिवसापूर्वी एका कृषी सेवा केंद्रानं दिलेला एक आगळा वेगळा सल्ला शेतकऱ्यांच्याकडून ऐकण्यात आला. त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हुमणी किडीचा प्रादुर्भाव झाला असल्यामुळं हा शेतकरी कृषी सेवा केंद्रावर जातो आणि हुमणी नियंत्रण औषधाची मागणी करतो. कृषी सेवा केंद्रानं एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक ह्युमिक ॲसिडचे पाकिट आणि 1 किलो 19-19-19 हे खत असं सर्व काही दिलं आणि आळवणी करण्याची सूचना केली. या सर्वाचा खर्च जवळपास 1500 रुपयेपर्यंत आला. वरील नमूद केलेल्या औषधांमध्ये फक्त कीटकनाशकं देण्याची गरज होती, ज्याची किंमत होती 300 रुपये. पण शेतकऱ्यांच्या अज्ञानामुळं त्यांना त्याचा भुर्दंड सोसावा लागला. सर्वसामान्य कृषी सेवा केंद्र चालकाला माहिती असतं की फक्त कीटकनाशक दिल्यानं अपेक्षित परिणाम मिळेल, पण काहीही कारण नसताना जास्तीची औषधं दिली जातात, ज्याचा शेतकऱ्याला काहीच उपयोग होत नाही. इथे या कृषी सेवा केंद्र चालकानं फक्त रासायनिक कीटकनाशकं किंवा पिवेरिया मेटारायझम या जैविक बुरशींचा वापर केल्यास खूप चांगलं नियंत्रण मिळतं. शेतकरी बंधू आणि भगिनीनो, सजग व्हाल तरच तरुण चाल. विवेक पाटील, सांगली.